पावसाच्या पुराबरोबर येणाऱ्या पाण्याशिवाय गावात दुसरं पाणी नाही. ते सुद्धा पावसाळ्याबरोबर बेपत्ता. उन्हाळ्यात तर प्यायच्या पाण्याची देखील मारामार. त्यामुळे धड शेती नाही, शेतीची भरपाई करण्यासाठी कसला जोडधंदा नाही, त्यामुळे सर्रास दुष्काळी दारिद्र्य. अशा दक्षिण कोकणातले एक गाव जयवंत दळवींनी या पुस्तकात चित्रायला घेतलं आहे. आणि एक मोठा कलात्मक चमत्कार म्हणजे या नापीक प्रदेशातून खळाळत्या प्रसन्न हास्याचे 16 आणे पीक काढलं आहे. तऱ्हेवाईक माणसांच्या व्यक्तिचित्रांचा एक प्रदीर्घ पटच सारे प्रवासी घडीचे मध्ये दळवींनी उलगडत नेला आहे. वेताळासारखा उग्र पावटे मास्तर आणि स्थितप्रज्ञ दारू दुकानदार अंतोन पेस्ताव, गांधीवादी डॉक्टर रामदास आणि लोकल बोर्डात निवडून आलेला बिचारा केशा चांभार, परस्परांशी तहहयात स्पर्धा मांडणारे आबा आणि बाबुली, दशावतारवाला जीवा शिंगी आणि डब्बू पैसा खनखन वाजवून देणारा दुकानदार नायक, एक की दोन किती नावं सांगावी. शिवाय ही माणसं सुटेपणाने येत नाहीत. रवळनाथाचं देऊळ आणि त्याचा उत्सव, प्राथमिक शाळा, दारूचं छप्पर, रविवारचा बाजार, मोटार सर्व्हिस, होळीचा सण, गंगू भाविनीचे घर यासारखी स्थळं आणि प्रसंग यांची जिवंत चौकट त्यांना लाभली आहे. अत्यंत वास्तववादी शीर्षक असलेलं हे सिद्धहस्त लेखक जयवंत दळवी यांचं पुस्तक म्हणजे नुसते धमाल आहे. कोकणातील साध्या, श्रद्धावान, इरसाल, कलाप्रेमी, रसिक, खवय्या माणसांचा अर्क यात उतरला आहे.